नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, गोबीची भाजी बनवणं चालू आहे.
ती नाही म्हणून राहिली.
गॅस चालू करून द्याला, कढई तापली.
आ?
गॅस चालू करून द्याला, कढई तापन ना.
कमी काय होईल ना तिच्या घ्या ना, एक बुडून खा बिस्किट.
ती ती बोंब मारीन नंतर.
नाही म्हणून त्या. नाही म्हणून ती मान्य घ्यायची.
ती म्हणून मग मला लागत. ही कोणती बिस्किट आहे नवीनच?
ते तिकडे घ्या पण ते वरच बदले फक्त.
बदलून आले का?
हमको खाना है.
घ्यायची का तू?
दे बाल पाल.
तसं काही तो अभ्यास होईलच नाही, पण मग काय करू, तू ऐकानच नाही. जा आता आज तुमच्या मी येईल रे तुमच्या.
आज नाही जायचं मला शाळेत.
हा येईल रे ना आता.
अभ्यास करून घ्यायचा असतो तेवढा.
दिवसभर खेळती काल दिवस.
थोडा कर ना.
नाही, आज नाही जायचं.
मग आज तर प्रॅक्टिस आहे. पैसे पैसे द्यायले आपण.
गॅदरिंग झालाय जरी घरी
आज जायचं ते.
संडेला.
2-3च दिवस राहिले आता गॅदरिंगमध्ये, मग मस्त नाचायचं. गाव सुटना काय सांगू राणी मला.
जाऊ.
कसं सांगू लाडी मला गाव सुटना.
लहान लहान पोरांना काही काही अजून काही
म्हणत गया मुंडी माझ्या मावळा गंडी आली कशी गंध जो तो है आमचा माणूस माणूस आला सोडली गंध.
वेदिकाच्या मिस म्हणलं येतात काही पण मिस करते का म्हणे बंद झाली ते.
म्हातारीच्या डोळ्यावरचा पदर सुटला.
पदर खतरनाक गाणं थोडी म्हणत नुसतं तोंड आलं तुझं नाच तर मीच न सांगायचं तसं.
काय माहिती ना असतं नाही.
नाच म्हणते बरोबर नाचते.
एवढे पब्लिक पाहिलं होतं का?
मी तेच म्हणलं नाच म्हणतो पण मग तो सवय तर लागेल ना म्हणे.
हा, सवय लागली पाहिजे ना.
पहिल्यांदाच उभा राहील स्टेजवर येईन का म्हणे, मग काही घाबरत म्हणे, तसं पोराला आता सवय लागती म्हणे. आणि असं नाही म्हणलं नाही तर तिला करा माग उभा, तुम्ही दिसली बी पाहिजे. नाही ना म्हणे, सगळ्यांना चान्स देईल म्हणे, पुढं यायचा तसं काही नाही म्हणे, आम्हाला माहिती म्हणलं. मग काही काही म्हणलं आम्ही तर नाही म्हणणार काही, पण दुसरे पॅरेंट्स म्हणतात म्हणलं का का आमच्या मुलाला मागच नाही नाही म्हणे, तसं काही नाही, आम्हाला
हा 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 हा.
मम्मी मम्मी, आम्ही बरोबर मागे पुढे येतो.
माहिती आहे म्हणे. सगळ्यांना पुढं उभा करेल, सगळ्यांना मागे उभा करेल.
आम्ही बरोबर पुढे येतो.
असं म्हणत होते मग काय नाही.
आम्ही बरोबर पुढे येतो असं नाही का?
असं गोल पिंगा काय है ना.
पुढचे माग जाते आणि मागचे पुढे जाते ना.
चांगलं नाचायचं ध्यान करून म्हणले पाहिजे.
पप्पा नाही पहिले उभा ते.
म्हणले पाहिजे arunbargal पोरगी पा किती भारी नाचू राहिली.
हो.
हा सगळे आपण निघाले डान्स करतो.
सगळे जरी येतं ना, पण मग चांगलं नाचायचं.
गाड्या घ्यायला बा.
हा, घड्याळ घ्यायले म्हणल्यावर मग चांगलं नाचली पाहिजे.
त्याचं थोडी नसून द्यायची का?
इकडे काय?
नाही, काही तिखट नाही.
नाही, काही तिखट नाही.
दरवाजा उघडलं बरं होईल का नाही असं म्हणलं.
दर्जा उघड का? दमानं उघडणार जाईन ना तुटून. काय सांगू राणी मला गाव सुटना.
म्हणतं काय म्हणे माझ्या मावळ्या म्हणून.
अभ्यासाचं इथं का काही?
अरे ते अभ्यास सांगा तिला करायचा अभ्यास नाही राहील जाईन तरी तिच्या आई 9 वाजता कधी करायचा काहीच करेल नाही काल तिनं.
ऐ ये दे. थोडंफार तर लिहू. थोडंफार तर लिहू, नाही आता मीच बोलणार नाही तर म्हणा काहीच नाही लिहू ना म्हणा, प्रॅक्टिस चालू इथं. थोडंच लिहू, दोन चार पानं.
घे बाई करून हा.
हे चहा पिऊन घ्या ना. थंडी झाली असं ना, मी पिली असती.
हा, कधी गार झाल्यावर.
काय सांगू मी सांगू कुणाला? मला पाणी टाक ना. आपलं नाही पाहतो ना आजच्या दिवस आंघोळ करून. केलती काल बी. लवकर कायची, याच टायमाला केलती. 7-7:30 वाजता केलती. 7:30 वाजता.
लवकर नाही आली ते. 9.
मग आता लोकाची इडं असल्यावर करावं लागत लवकर. त्यांच्या कपडामंदी झाली दुनिया कशी दंग, जो तो आहे राणी आपल्या माणसाने माणसाचा का रंग, म्हातारीच्या कोतराच गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हे तर मला गाणं आहे ना.
लय भारी बोलला तुम्हीच मला ते लावायला पाहिजे.
त्या गाण्यावर डान्स करणे मला तवा म्हणते. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसा सांगू राणी मला गाव सुटना. गॅदरिंगची ऑर्डर आहे आज.
तुम्हाला?
हो. काठशेवरीला.
किती?
5.50.
काही संध्याकाळी?
हो.
त्यांना म्हणलं फेटी बिटी लावा म्हणलं, कान काय नाही लाईट नाही आता.
बळजबरी लावली ती बी, ती जाणार होती दुसऱ्याकडं, भाव कमी केला.
हो का?
हं. ते नाही, दरवर्षी आम्ही तुम्हाला सांगतो तरी तुम्ही 10 रुपये जादा सांगू राहिले म्हणे. दुसरे संभाजीनगरवरून येऊन 45 रुपयांनी बांधू राहिले म्हणे. आणि तुम्ही इकडं लीड 10 रुपये वाढून सांगू राहिले म्हणे. आम्ही कायम सांगतो म्हणे. म्हणलं सर, क्वांटिटीची आता कमी राहते, 100 असले तर मग पुरतं म्हणलं यायला 100 तरी. नाही नाही, एवढेच 5.50च होते म्हणे, तरी आले होते म्हणे ते.
हं.
त्यांना खरं काय माहीत आता 2-5 फीट इकडे तिकडे केले ते 50-60 नच पडत. त्यांना 60 लोकाला असं नाही असं खायचं सवय.
हा.